फार कष्टाने केळी लावल्या होत्या. आम्हाला फार म्हणजे दुःख झालेलं आहे याच्यात. आता दुःखाला कसं सावरायचं आम्ही?
आज कल्याण डोंबिवली महानगरपालिकाद्वारे प्रभाग तीन क्षेत्रामध्ये फेरीवाल्यावर कारवाई करण्यात येत होती. ही कारवाई दैनंदिन होते. दरवेळेस असं आढळून आलं की कर एकदा कारवाई झाल्यावर कर्मचारी अ, फेरीवाले परत तिथे बसून आलेले येतात, म्हणून आम्ही परत राऊंड मारला तर परत तशी ती परिस्थिती आढळून आली. म्हणून आम्ही त्यांची सामान जप्त करायला घेतलं तर त्यांचं सामान खाली पडलं. त्यांचं असं म्हणणं की सामान आम्ही जप्त केलं तर सामानचं नुकसान वगैरे काही झालं नाही. तरी पण त्या सदरच्या महिला ऐकून ऐकून न घेता आमच्या कर्मचारी अंगावर धावणं, माझ्या अंगावर धावणं, तसेच आमच्या एम एस जवान आहे यांच्या अंगावर अ, यांची हातपाई केलेली आहे, त्यांच्या हाताला लागलेलं आहे. आणि ही घटना म्हणजे या घटना वारंवार घडत आहेत.
शोभा परमेश्वर जाधव आहे. मी वेणी या गावची रहिवासी आहे. बौद्ध समाजाची मशानभूमी एक हेक्टर आहे, परंतु या हेक एक हेक्टरमध्ये श्याम माधवराव जाधव यांची नोंद सरपंच यांनी करून दिलेली आहे. कारण यांची यासाठी आम्ही कागदपत्र सर्व यांना दिले, पण त्यांची नोंद नोंद त्यांनी हटवलेली नाही. व तसेच आम्ही तहसील कार्यालयाला सुद्धा हे कागद दिलेत की यांची नोंद माघार घ्या, तरी पण ते म्हण ते म्हणतात की आम्ही मा- याची नोंद आम्ही माघार घेणारच नाही. कारण आमची मागणी अशी आहे की यांची नोंद त्या जाग्यावरून हटली पाहिजे आणि आम्ही तार कुंपण आणि झेंडा जो लावलेला आहे हा झेंडा आमचा काढण्यात येऊ नये.
तुमची काय मागणी आहे आता?
ही जागा आम ही जागा आमची आम्हालाच पाहिजे, ही आम माझी मागणी आहे.
तुमचा पुढचा पवित्रा काय असणार आहे आता?
आमचं पवित्र ही आम्ही मेलो तर चालेल, आम्ही आमचं उपोषण मागे घेणारच नाही झाल्याशिवाय.
येथे मागच्या बारा जूनला जो आंतरराष्ट्रीय विमानतळावरून आपलं जे विमान एअर इंडियाचं निघालं होतं ते दुर्घ दुर्घटनाग्रस्त झालं. त्या दुर्घटनेमध्ये मृत्युमुखी पडलेल्या सर्व आपल्या बांधवांना मी वणीकरांतर्फे, भारतीय जनता पार्टीतर्फे, तसेच सरस्वती विद्या मंदिर वणी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ वणी आणि माझ्या तिवारी परिवारातर्फे भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. परमेश्वर त्या सर्व मृतात्म्यास चिरशांती लाभो, परमेश्वर चरणी त्यांना शांती लाभो अशी ईश्वरचरणी प्रार्थना करतो. हे न भरून येणारं जे जी आपल्या देशाची सुद्धा जी हानी झाली ती कधी भरून येणार नाही, परंतु नियतीला जे मान्य असतं तेच होतं. आणि येणाऱ्या भविष्यकाळामध्ये अशा दुर्घटना कधी होऊ नये अशी मी माझ्या परिवारातर्फे, सर्वांतर्फे परमेश्वर चरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
विमानाचा अपघात झालेला आहे, तर कृषी उत्पन्न बाजार समिती दिंडोरी यां यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो.
तारखेला अ, अहमदाबादला जे अ, विमानाचं दुर्घटना झाली, त्यात आपले दोनशे पासष्ट लोक अपघात झाला, त्याच्यात ते निधन पावले. त्यांना आम्ही वणीकरांनी वणी पोलीस स्टेशन इथे आज श्रद्धांजली अर्पण करत आहोत. महावीर ग्रुप जैन समाजाच्या वतीने आम्ही मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण. आज आज जी शोकसभा होती ती पूर्ण वणी गावकरांच्या वतीने होती, कोणत्याही पक्षाची नसून सर्व पक्षांची आज आम्ही अ, श्रद्धांजलीसाठी श्रद्धांजलीसाठी आम्ही ही सभा आयोजित केली होती.
माझे नाव मंगेश मार्कन नकाते आहे आणि हे माझी शेती कारल्याची तीन एकरामध्ये आहे. अधिकच्या वारी पावसामुळे पूर्ण शेती पूर्ण खाली मातीमोल झाली.